हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर इथपर्यंत व्हिडिओ तुम्हाला मी काल पाठवलेला होता. तर सर्वांच्या घरच्या बाप्पांचं आगमन झालेलं असन, आमच्याही घरच्या बाप्पांचं आगमन.
हा कुठलं ती मी मैद्याचं तिंबून घेतलेलं आहे, कारण प्रतीक्षाला मैद्याचे आवड आवडतात. तर हे खूप लुसलुसीत झालेलं आहे. बघू आता ह्याच्यामध्ये मी डालडा पण टाकलेला आहे, म्हणजे जे डालडा तूप भेटतं ना ते पण टाकलेलं आहे. का तर त्यानं एक जो म्हणतो ना आपण कडकपणा येत नाही, ठिसूरपणा येतो, त्यासाठी. मोदक निघले तर आपले
तर ती पूजा केलेली सुपारी जी आहे ती आपल्याला वर्षभर पूजायची आहे आणि मीही दोन वर्ष दोन तीन वर्षापासून हे करत आहे. माझंही घर झालेलं आहे. तर असं बघू आता कर्ज पाणी वगैरे आहे तर ते कसं कसं होईल ते बाप्पांवरच सोडलेलं आहे आपण सुद्धा. तर असं मोदकाची मी तयारी केलेली होती आणि सारण वगैरे केलेलं काल तुम्हाला दाखवलेलंच आहे. उकडीचे मोदक बनवायचे होते, पण काय झालेलं आहे, प्रतीक्षाला आवडतात मैद्याचे मोदक, तांदळाचे मोदक तिला आवडत नाहीत. मी आणले होते थोडेसे पेढ्याचे मोदक, तर त्यासाठी म्हटलं जाऊ दे मग पेढ्याचे काही आणि मैद्याचे काही बस झाले. उगाच खूप उशीर होतो करायला आणि त्याला वेळसुद्धा लागतो. त्याचबरोबर हे दोन आहेत तर उद्या वगैरे करूया म्हणून मी काय केलं, हे मैद्याचे केले आणि ठेवून दिले. मैद्याच्या ह्याला पटकन कळ्या वगैरे आपल्याला पाडता येत नाहीत, कारण ते पीठ मऊ लुसलुशीत भिजून दिलेलं असतं आणि थोडंसं रब लागत असतं ते, त्यामुळे ते नाही होत तेवढं व्यवस्थित. जसं आपण हात लावला तसं ते हे होऊन जातं, त्याची कळी पडत नाही.
तर हे बघा स्वयंपाकाचं काय झालेलं आहे. मी काय करत होते, मोदक करत बसले आणि हा घाणा टाकला. एकदम बारीक गॅस केला होता, थोडासा गॅ तेल आहे ना थोडं कमी टाकलं होतं आणि पूर्ण करंज्या जे आहेत ते करपूनच गेल्या. मला आज गणपती बाप्पाचं काय चाललंय ना आमचं काय चाललंय काहीच कळत नाहीये, कारण काय झालेलं आहे आज सकाळपासून मनच थाऱ्यावर नाहीये. घरी उत्साह तर एवढा आहे, सगळेजण उठलं तसं डेकोरेशन करतात आणि हे करायचं ते करायचं. गौराई बघून आलो होतं, पण त्या गौराईला कलर वगैरे दिलेला नव्हता आणि त्या जुन्या गौराईला सुद्धा कलर करून देतात. तर असो थोड्याशा करपल्या आहेत, तर मी काय केलं दुसऱ्या केल्या आहेत आणि नैवेद्य गणपती बाप्पाचा जो आहे तो पूर्ण केलेला आहे. आणि हे बघा आपलं हे बघा हे मोदक झालेले आहेत पूर्ण. पण काय झालेलं आहे मोदकाचं, पण आमच्या प्रतीक्षाला आवडतात मैद्याचे मोदक.
हे बघ, ह्याचा पांढरा पांढरा शुभ्र रंग
असंच येते, असंच येते. येस, माझ्या मनाचे गुरु
हिला आवडतात मैद्याचे. आणि खूप वेळ झाला बघा साडी नेसून बसली, पण काय झालंय गणपती बाप्पाला आमच्या यायला उशीर झाला.
छान झालेले आहेत मोदक आणि तुम्हीही कधी केलेले आहेत का बघा करून, तर ह्याचे सुद्धा छान होतात, रंग तेवढा पांढरा शुभ्र येत नाही. तर चला, आमच्या गणपती बाप्पाचं आगमन जे आहे ते झालेलं आहे. आणि ही जी साडी आहे ती भावाची गिफ्ट आहे रक्षाबंधनची. तर म्हटलं चला गणपती बाप्पाच्या पूजेला आपण नेसूया. तर झालेलं आहे गणपती बाप्पाचं आगमन. जे वस्त्र बांधलेलं आहे गणपतीच्या चेहऱ्यावरती ते काढून घेतलेलं आहे. गेल्या वर्षी काय झालं होतं, थोडासा हाताला डायमंड चिटकवलेला होता आणि हाताचा थोडासा हे गेलेला, क्रॅश गेलेला होता. तर त्यासाठी म्हटलं अगोदर अगोदर आपण बघून घेऊया म्हणून मी बघत होते. त्याचबरोबर लगे आत गणपतीची काय केलेली आहे, दृष्ट काढलेली आहे. आणि गणपती बाप्पा जे घेऊन येतात त्यांच्या पायावर पाणी दूध घालायचं असतं आपल्याला, तर मी पाणी घालून घेतलेलं आहे. आणि हळद कुंकू अक्षता वाहून औक्षण करून मध्ये घ्यायचं असतं गणपतीला. तर हळद कुंकू अक्षता वाहून मी काय केलेलं आहे, मध्ये घेतलेलं आहे. त्याचबरोबर जे गणपती बाप्पांना घेऊन येतात त्यांनासुद्धा गंध अक्षता वगैरे आपल्याला लावायचे असतात. तर असं मुलांचं गंध लावताना खूप हे असतं, छोटा लाव मोठा लाव, त्यामध्ये गंधच वेडावाकडा लागतो, व्यवस्थित लागत नाही. प्रतीक्षाला गणपती आणायला जाण्याची खूप उत्सुकता होती, तर तिला आणायला नाही नेलेलं.
दीदी सारख्या
तर चला म्हटलं घरी आणलेलं आहे, घे तू आणि तू पण हे कर. तिला रील्स वगैरे पण काढायची होती आणि गणपती घ्यायची खूप हौस होती तिला, तर घेतलेला आहे तिने सुद्धा गणपती, पण मांडण्यासाठी तिला तो झेपणार नव्हता, म्हणून म्हटलं तुम्ही दोघांनी मांडून घ्या.
मागं थोडंसं मागं
आले रे आले.
गणपती आले.
लय पुढं झालं, थोडंसं मागं पाहिजे, कारण पुढं पण काय टाकता आलं पाहिजे.
सर इधर.
चला, गणपती बाप्पा त्यांच्या स्थानावर विराजमान झालेले आहेत. आणि आज सगळी जी पूजा आहे ना ती मोठ्या मुलांनी केलेली आहे.
ए, ते दळण तिथं.
त्याला आज सगळी पूजा करायची होती आणि प्रत्येक वर्षी मधला मुलगा असतो, ह्या वर्षी मोठ्या मुलांनी केलेली आहे.
हां, मग गणपती फेटा बांधून ठेवत होता बाई.
नैवेद्य वगैरे मी सर्व मांडून घेतलेला आहे.
गणपती पंधरा.
ह्या वर्षी गणपती बाप्पांना फेटा आणलेला आहे, छान आहे, वेलवेटचा आहे आणि थोडंसं त्याच्यावरती डायमंडचं वर्क पण आहे. आणि हा जो हार आहे त्या दिवशी तुम्हाला मी दाखवला होता व्हिडिओमध्ये. तर असं नैवेद्य नैवेद्य जो आहे तो मी दरवर्षी जो करते तोच केलेला आहे, जसं की लाडू, पुरी आणि करंजी आणि मोदक, बस एवढा नैवेद्य करत असते मी. आणि पाच प्रकारचा करत असतात, तर पेढ्याचा एक मोदक, मैद्याचा एक मोदक, लाडू, करंजी आणि पुरी असा पाच प्रकारचा नैवेद्य आपला झालेला आहे.
राहिलेले होते आपले पार्थिव मातीचे गणपती बाप्पा. तर चला, पार्थिव शिवलिंगाचं जसं महत्त्व आहे ना तसंच पार्थिव गणपती बाप्पांच्या मूर्तीचं सुद्धा महत्त्व आहे आणि सगळ्यात जास्त महत्त्व हे याचंच आहे आणि सुरुवात याच्यापासूनच झालेली आहे. तर ह्या मूर्तीची पूजा ही व्हायलाच हवी म्हणून मी काय केलेलं आहे, गणपती बनवायचा होता. माझ्या काही लक्षात नाही राहिला, पप्पा बनवायचे लहानपणी, पण आता बनवत नाही आम्ही म्हणून लक्षात नाही राहत. तर प्रतीक्षाला येतो छान बनवता, तर प्रतीक्षानं घेतलेला आहे आणि पटकन बनवलेला आहे. तिला खूप पटकन जमतो आणि छान पण येतो. आमच्या इथे काही कुंभार वगैरे नाहीत, सासरी नाहीत, माहेरी नाहीत. त्याचबरोबर जसं मी पुण्यात आले आठ दहा वर्षे झालं, तर इथंही कधी मी मातीचा गणपती आणलेला नाही आहे, ना कोणी घरी बनवलेलं नाही. दोन तीन वर्ष झालं, एक दोन वेळा मी बनवला, बनवून दाखवला होता मुलांना, बनवून मांडलेला नव्हता, पण आता प्रतीक्षा बनवते.
काठी आण, काठी पाहिजे, काठी पाहिजे.
हम्म?
जरा घरी आहे, करतो.
हम्म.
थांब थांब.
आज पूजा जी आहे ती सगळ्याच गणपती बाप्पाची व्हायला हवी, त्यामुळे
थांब रे, थांब रे. हा?
छोटा जो देव्हाऱ्यातला गणपती आहे तो घेतलेला आहे आणि जो मातीचा बनवलेला आहे तो पण घेतलेला आहे.
त्याला वरून
पण सर्वात अगोदर मोठ्या गणपती बाप्पाचीच पूजा केलेली आहे.
अरे कट्यात
तर असो, गणपती बाप्पा तिथून एकच आहे, तर म्हटलं करू दे, कुठल्याही गणपतीची केली ना करू दे, हे नको ते नको करत म्हणण्यापेक्षा त्याला जशी पाहिजे तशी त्यानं पूजा केलेली आहे. मस्त दुधाचा आणि पाण्याचा दोन्हीही अभिषेक त्यानं करून घेतलेला आहे.
टोपी किती घाल ना.
पंचामृत नाही तयार केलेलं मी, कारण पंचामृताला दही नव्हतं माझ्याकडे, त्यासाठी नाही केलेलं. असो, गंध धूप अक्षता समई अगरबत्ती सगळं लावून झालेलं आहे. घट वगैरे जो आहे तो अगोदरच मांडून घेतलेला आहे आणि छान मस्त अशी त्यानं पूजा करून घेतलेली आहे. एक एक गणपतीची पूजा त्यानं केलेली आहे अगोदर. आता ही ही पूजा झालेली आहे.
हे ती फुल व्हायला ते
मस्त फुलं वगैरे मांडून घेतलेली आहेत. तुपाचा जो दिवा आहे तो लावायचा बाकी आहे.
आपण छोट्या गणपतीचं करू अभिषेक करून घेऊ.
तर ह्या दोन्ही गणपती बाप्पांची पूजा झालेली आहे. आता हे छोटे गणोबा ह्यांची पूजा मात्र बाकी आहे. तर ह्याला काही अभिषेक वगैरे करायचा नाही, थोडासा जल छिटकारा द्यायचा आणि हळद कुंकू अक्षता वाहून याची पूजा करायची आहे. तर तीसुद्धा मुलांनीच केलेली आहे. असं मी आज ह्यावेळेस नुसता हळद कुंकू देऊन अक्षता लावून घेतलेली आहेत. बघा किती छान गणपती बनवलेला आहे हिनं.
इथं गणपती बाप्पांची पूजा करताना एकशे आठ गणपती बाप्पांची जे नावं आहेत वेगवेगळे ते लावलेलं आहे. तर इथे तो वॉईस जर घेतला तो कॉपीराईट येतं म्हणून नाही घेतलेला. तर असं छान अशी पूजा आपली झालेली आहे.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटी शेंदुराची, कंठे जके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे माने स्वर्णे मात्रे माने कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित हरा तुझ गौरी कुंभरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित.
ठीक आहे, आरती घे बाई.
पाय पडा ना, पाय पडा की.
तुम्ही अ, द्या इकडे.
चारी गणपती मोठा आहे.
पाय पड, पाय पड पहिले.
घेतली का?
पडू देणार आहे.
सोबत नसतंय.
काय काय?
पाय पड,
पड द्यायचा. पड पड.
पाय पड. हं, पाय पडा पप्पा, पाय पडा.
पाय पडून घेत नसतील लेकीच्या. जा इकडे पेपर.
पाणी पाजा पप्पा. गणपती लय भारी दिसायला लागला बरं.